आईला एका जागेवर खात वरड वरड पोट नसन भरलं.
सारखेच खवळते तर.
हो का हो वहिनी?
अहो बघा की सारखेच खवळते कुत्र तोंडाला बांधल्यावानी.
रोजच आहे आपलं. लय कणा कणा चाललात
चालले होते मी आता डायरेक्ट घरी तिकडं आमच्या. मी राहणारच नाही इथं.
का हो? का
लय वैताग आलाय मला ह्या माणसाचा.
कोणाचा? ऋषाचा?
हा काहीतरी चालू आहे माग ते एक मंगळसूत्र तुटलं माझं.
प्रेमच नसन थेर.
खरंच नाही लय कंटाळून गेले मी आता. काय
मी पण ह्या शेळ्यांना म्हणे
कशाला घ्यायच्या मग कंटाळून गेलात तर.
सांभाळावं लागत, पोटा पाण्यात बघावं लागत आहे. तुमचं काय चाललंय?
बरं चाललंय. नवरा चांगला नाही भेटला पर
काय बरं, तुमची निवड हुकली बरं का. पण निवड हुक
काही म्हणा, मला पर तसंच वाटत आहे. कस काय बरं?
दळणात खड, दळणात खड,
दळणात खड खड उचलून फेकता येते बाजूला.
डोक्यात किडं पडले असते आणि त्यामुळे तर झालं ना.
हा तसंच काहीतरी झालं असं ना आता.
देवा सोडून असं बी मला कोण नाही.
हा म्हणजे
हा अहो म्हणजे कसं आहे, जोडीदार नाही इकडं कोण शेळ्या राखाय, मी एकटाच असतो.
मग मी शाळा राखा येऊ आहे.
घ्यावा या भेट होईना आपली निदान, असं पण रोजच भेट होती. लईच त्रास देतो काय ऋषा?
रोज लय त्रास देतो बाई ते गिन्यान गेलेलं.
तुम्ही कामच नसता करीत.
नाही बाई करीत काय काम, घरातले काम कोण करतय?
आता मला काय माहिती तुमच्या घरातलं.
मग कस काय म्हणतात
नाही पण जीव लावायला पाहिजे एखाद्या माणसं.
तुम्ही लावता का?
कोणाला?
म्हणजे तुमच्या बायकोला
हा झाल्या लागेल की.
नक्की का?
हा
बर
खरं म्हण,
बर बघू काय होतंय.
तसलं बघू नका. शेळीचं ध्यान होत आपलं. ही शेळ्या फेर कुठं गेल्या कडे
मला बघितल्यावर शिळीचं ध्यान का होतंय?
नाही. तुम्हाला बघितलं म्हणजे कसं, आता तुम्ही रोज मी कुठं ना कुठं तुम्ही बसलेला असल्यावर जातात भांडणं करून, त्यामुळे शेळीच ध्यान होतं मला.
हा असं होय.
हा
मग शेळ्या भांडणं करून जातात होय.
तुम्ही भांडणं करून जातात तेव्हा शेळ्या चारा असतो.
म्हणजे मी शेळी होय.
मी म्हणलो का?
मग मला बी तुम्हाला बघितल्यावर लय ध्यान होतं बोकडं.
मी म्हणलो का? कायच म्हणजे मी बोकाड आहे.
कशाला रोज येता जाता बोकडं बघते म्हणे मी, म्हणून मी म्हणते तुम्हाला
द्यावा ना मग सोडून त्यो ऋषा.
देणार आहे ना तुम्ही एकदा होतं म्हणा. म्हणजे
हो म्हणाय काय झोळी फाटकी.
नाही होय, मला बी तेच पाहिजे होतं. म्हणजे मला बी असं पाहिजे होतं. काय पाहिजे होतं पण मला
काय पाहिजे तुम्हाला? मी आणून देतो.
काय आणून देतो?
काय आणून देऊ?
खरं आणून देता का?
पण मी कोण आहे तुमचा आणून द्यायला म्हणे? खरं आणून देता
हाय का तिथं चाललात का तुम्ही पुन्हा?
हा?
आओ भाऊजी इकडं बघा जराशी.
2 दिवस झाले शिळ्या भाकरी आणून देतो.
रडतो काय मग मी ताजा करून देईन की घरी जर गेले तर.
घरी गेले हो कुठल्या इकडच्या तिकडच्या?
हा तुमच्या ताजा ताजा माझ्या
माझ्या माझ्या तसं अर्ध बोलत जाऊ नका ता.
तुम्हाला मी भाकरी बनवून देईन, त्याच्यावर मिरचीचा ठेचा शेंगदाणे टाकून.
अयो आज चांगलंय चांगलंय.
लग्न करावं मग.
कोणाचं?
कोणा संग?
हा
कोणासोबत
अयो,
लग्न करायचंय का तुम्हाला?
लग्न करायचंय ना, करीन ना, खरंच करीन.
करता का मग? खरंच देऊ काय सोडून मग?
हा कोणाला?
म्हणजे सांगते ना घरच्यांना लग्न करायचं.
तुम्हाला घर लयच वैताग दिसतोय बरं का, सगळी कामं तुम्हीच करत असताना.
लय वैताग आहे याव, काय सांग. सगळे काम मीच करते.
काय काय काम करतात तरी?
धुणं धुते, भांडे घासते, स्वयंपाक बनवते, झाडून घेते, सारवण घेते. काय काय नाही करीत मी सांगा, मी काय नाही करीत.
मग तुम्ही रोजच भांडून का जातात?
ते येत आहे घरी आणि मोकर बिन कामाचं कुरकुर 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 करीत बसतंय. म्हणते भाजीत मीठ जास्त पडलं आणि भाजी चटणी कमी पडली आणि तू हे नाही बनवलं आज मला आणि ते नाही बनवलं. नुसतं फेरफटका घेऊन असं गावातून येत आहे पुरी बघून आणि इकडे येऊन चिडचिड करतोय.
पोरी बघून तरी तुम्ही सहन करता?
आता काय सांगू भाऊजी, मला पण वाटतंय असं काहीतरी.
काय कसं कसं वाटतंय?
तुमच्याकडे बघून लय काय काय वाटतंय, आता काय सांगू.
अयो, ही तळ आहे ना तळ, हे आता असं पव वाटतं म्हणून तुम्ही बोलले मला.
पोहता का मग, जाता का डुबतान मारतानला का?
नाही ना, तुम्ही आहेत ना.
पोहता येतं का?
नाही नाही, मारा आमच्याच मारणार टापा तुम्ही.
डुबतान म्हणले तुम्ही मेल्यावर माझं कसं व्हायचं?
तुमचं कसं व्हायचं म्हणजे?
म्हणजे मग मी रोज रोज कोणाला बोलणार असं? येता जाता नाही बोलत मी तुम्हाला.
मग तुम्ही मला बोलासाठी आता
तुम्हाला बोलण्यासाठी आणि तुम्हाला बघण्यासाठी तर येते मी.
खरं होय?
सिरियसली.
तुमच्या तिकडे माळाला का मग शेळ्या चारू देत नाही, तिकडे येत जाईन की मी रोज.
तिकडं माळाला शेळ्या चारा येत जाताना तिकडे ते भूत बघा ना तुम्हाला आमचं ऋषी.
कसलं भूत? ऋषी होय.
नवरा मग
सासू सासऱ्यांना त्रास आहे का तुम्हाला?
सगळ्यांचाच त्रास आहे, कुणाचा म्हणून त्रास नाही. तुम्ही सास सासऱ्याचं नवऱ्याचं नाव घेऊ नका मध्ये आता.
का?
सास सासऱ्याचं नाव काढू नका. तुम्हाला बोलाय आले मी, मलाच बोला तुम्ही.
बरं कसं चाललंय तुमचं?
तुमच्या आशीर्वादाने सगळं भारी चाललंय बघा भाऊजी, फक्त नवरा बेकार भेटलाय.
द्या सोडून मग ते आशीर्वाद,
मी तर तेच म्हणते, देऊ का सोडून मी खरंच?
खरंच द्या सोडून.
ते मला बी वाटतंय नाही ते माझ्यासाठी नाहीच ते.
खरं प्रेम नाही करत तो, माझ्या इतकं तर कोणीच करणार नाही म्हणून.
आहे ना, तुम्ही लय करता का प्रेम?
हा लय, हा
असं होय, करता का?
खरं लय करीन म्हणून
असं होय, कुणा बरोबर करता?
प्रेम. सध्या तर शिळीवर चाललंय बरं का.
शिळी बा एखादी गर्लफ्रेंड नाही काय?
हा हो. कशाला आता रोज तुम्ही येता बघा, मी तीच म्हणलं का नाही, आपल्या दोघांचे एक शब्द येतात ना,
हाय की मी. हा एका शब्द येतात का नाही? किती बरं आपले सगळं हे येतंय सेम टू सेम.
लय सेम टू सेम. आपल्याला बघितलं तर लय ताणू ताणू मारते ना बरं का.
कोण बघा ना, ऋषीने बघितलं तर लयच मारेन बाबा. हा काय काय सांगल म्हणजे मला एकटीला सोडताना.
मी सरळ सांगन. काय नाही तसं नाही, मी म्हणेन रोज वहिनी इथून जाती,
हा हा रोज ते म्हणे रोज कशाला इकडून जाते म्हणल्यावर काय सांगतान?
मला काय माहित का जाती वहिनी असं मी म्हणेन ना.
रोज इकडून कायला जाते?
मग मी त्याला जर म्हणलं, हा त्याला तर सांगितलं, त्याला काय वाटेल?
मी तुम्हाला बोला येते का नाही? हा काय वाटन?
काय वाटेल?
हा काहीतरी वेगळंच वाटन.
वाटलं
हा जाऊ दे तिकडं.
मग काय म्हणता?
शेळ्या गेल्या.
कुठे गेल्या?
तर
त्या शेळ्या शेळ्या गेल्या, जाऊ द्या.
एक बोकडला येड्यावून करतोय बरं का ती मागचं.
पडतान खाली गेल्या का?
हा गेलं.
आणायच्यात काय?
नका.
मी जाईन निघून.
का?
त्या शेळ्या आणाय गेलात तुम्ही तर.
तुम्ही जाऊ नका.
का?
शेळ्या गेल्या तर गेल्या.
तुम्ही लय नाराज होतात का?
मग.
हा होय.
मग.
मी गेलो म्हणजे तुम्ही बी माझी वाटच बघत बसतात म्हणा ना, तिकडून तिकडून कधी येतात त्या.
हा. रोज. रोज वाट बघतो मी रोज.
तुम्ही मला आवाज जाऊ नका बोलावा भाऊजी, डायरेक्ट आरो तुरं बोलला तरी चालेल.
मग आधी हो द्या ना.
काय?
लग्न, माझं माझं लग्न होऊ द्या असं म्हणतोय मी.
कोणा बरोबर करता आता लग्न?
कोणाबरोबर करू?
तुम्हाला जे भारी वाटेल त्याच्या बरोबर करायचं.
खरं होय.
हा.
असं ऋषात काय?
काहीच नाही दिसत मला, तुमच्यासारखं तर काही दिसत नाही त्यांचं.
आपलं व्यायाम असतो रोज.
हा ना?
हा.
खरंच काय?
2 लिटर दूध आहे आपल्याला रोजचं.
12 केळी खाता काय सकाळ संध्याकाळ मग?
नाही, केळी इकडं ना आपलं खेडेगावात नाही ना.
हा, फक्त दुधाच पिता वय?
तरच दूधच पितो.
काढायचे मिक्सर मधून आणि खायचं सगळं ज्यूस करून.
आईला ही शेळ्या एक लय चेडवण करते सगळा. इकडची हे आलंय ना, ह्यो गडी दिसतोय ना, शिवाला शेळ्या शेळ्या चारतोय माझ्या.
मग काय होतंय त्याला? चला त्यात नाद वाद खात्यात.
नाही ना, ती तर नाही मला आवडत.
का हो?
हम्म.
तुम्हाला एकट्याला राहायची सवय पडली मग.
का तुम्हाला कसं एकट्याला राहू वाटतंय?
कुठे एकटी मी?
मग हा हा, माझ्यासाठी आता रोज.
तुमच्यापाशी रोज येते की. मग तुमच्यासाठीच येते.
खरं
हा.
मला वाटतं तुमच्या घरापाशीच घर घ्यावा.
घ्या मग लवकर, घ्या लवकर मग असं म्हणते अहो मी, लवकर घ्या.
हं, लवकर घेऊ.
हा.
घेऊ मग.
बरं मी काय म्हणते, आता ऋषी येईन कुठून तरी, म्हणजे माझा नवरा त्याला तार तुर बोलायला चालत नाही.
हं, हं.
मी जाऊ का आता? आले तरी बी काय म्हणा, वहिनी गेल्या म्हणा रुसून घरी.
गेलं.
हा.
कुंकट सांगू?
इकडं सांग.
इकडंच.
हा येईन माग माग आमच्यात.
बर, चाल.
हा येऊ का?
हा या.
येते मग.
हा या.
येते भाऊजी.
हा.